श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. जया एकादशी जी 20 फेब्रुवारीला आहे, तर या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाला म्हणजे पिंपळ वृक्षाला एक वस्तू अर्पण करायची आहे. त्यासोबतच आपल्याला दोन शब्दसुद्धा बोलायचे आहेत. यामुळे आपला शनिदोष, कालसर्पदोष, पितृदोष तर हे दोष दूर व्हायला मदत होत असते, आपले दारिद्र्य नष्ट होत असते. पिंपळ वृक्षाला आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजनीय मानले आहे. या वृक्षाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. पितृदोष कमी व्हावा, शनिदोष कमी व्हावा तर यासाठी पिंपळाच्या झाडाची पूजा केली जाते. त्याप्रमाणेच हा जो उपाय आहे म्हणजे पिंपळाच्या झाडाला आपल्याला जी वस्तू अर्पण करायची आहे तर हा उपाय कोण करू शकते, तर स्त्री पुरुष कोणीही हा जो उपाय आहे तर करू शकतात. त्यासोबतच तुम्हाला शनिदोष असेल तरी तुम्ही प्रत्येक शनिवारी पिंपळ वृक्षाची पूजा करू शकता. काही ठराविक दिवशी म्हणजे एकादशी असेल, पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, अशा ठराविक तिथींना जर आपण पिंपळ वृक्षाची पूजा केली तर आपले जे पितृदोष आहेत तर ते सुद्धा नष्ट व्हायला मदत होत असते. आता एकादशीच्या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाला ही वस्तू अर्पण का करायची, तर पिंपळाचे झाड हे विष्णूंचे एक रूप आहे आणि ज्या ठिकाणी विष्णू आहेत तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी तर ही सुद्धा असते. आपण जर पिंपळाच्या झाडाची पूजा केली तर आपल्याला विष्णू आणि सोबत माता लक्ष्मीचे सुद्धा आशीर्वाद प्राप्त होत असतात. एवढेच नाही तर आपल्याला सर्व देवदेवतांचे जे आशीर्वाद आहेत तर ते प्राप्त होत असतात. पिंपळाच्या मुळामध्ये श्रीहरी विष्णू, केशव, फांद्यामध्ये नारायण, पानामध्ये देवहरी आणि फळांमध्ये सर्व देवतांचा वास असतो. त्यामुळे आपल्याला सर्व देवतांचे जे आशीर्वाद आहेत तर ते आपल्याला पिंपळ वृक्षाची पूजा केल्याने प्राप्त होतात. सोबतच आपल्याला अक्षय पुण्यसुद्धा प्राप्त होत असते. आता हा जो उपाय आहे तर तो आपल्याला कधी करायचा आहे, तर हा जो उपाय आहे तर तो आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. 6:30 ते 7:30 या वेळेत तिन्ही सांजेच्या वेळेला जी वेळ माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये यायची वेळ असते तर या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि सोबतच आपल्याला एक दिवा तर हा सुद्धा पिंपळ वृक्षाखाली लावायचा आहे. आता हा दिवा कसा लावायचा तर हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. आता तुम्हाला काय करायचं आहे, 6:30 ते 7:30 या वेळेमध्ये आपल्याला पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. जाताना एक तांब्याभर पाणी घेऊन जायचं आहे. या पाण्यामध्ये थोडीशी साखर घालायची आहे. सोबतच आपल्याला कणकेचा एक चौमुखी दिवा तयार करायचा आहे. तुम्हाला कणकेचा दिवा तयार करणे शक्य नसेल तर तुम्ही पंती, निरंजन तर हा दिवा सुद्धा घेतला तरी सुद्धा चालेल.
या दिव्यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे तिळाचे तेल किंवा मोहरीचे तेल घालायचे आहे. परंतु तुमच्याकडे जर तीळ किंवा मोहरीचे तेल नसेलच तर तुम्ही कोणतेही तेल घ्या आणि हा दिवा आणि तांब्याभर गोड पाणी म्हणजे साखर घातलेलं पाणी घेऊन पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. तेथे गेल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला थोड्याशा फुलांच्या पाकळ्या किंवा थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर हे तांब्याभर पाणी जे आहे तर ते पिंपळाला आपल्याला गोलाकार प्रदक्षिणा घालत हे पाणी अर्पण करायचं आहे. आपल्या उजव्या हातामध्ये हा तांब्या घ्यायचा आहे. पिंपळाला प्रदक्षिणा घालत घालत 11 प्रदक्षिणा आपल्याला घालत हे पाणी अर्पण करायचं आहे. आणि प्रदक्षिणा घालताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय तर हा मंत्र म्हणायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत 11 प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला अजून एक वस्तू अर्पण करायची आहे, ते म्हणजे काळे तीळ किंवा काळे उडीद तुम्ही अर्पण करू शकता किंवा तुम्ही 7 धान्य घेऊ शकता. कोणतेही 7 धान्य घ्या आणि जाताना ती तुमच्या घरावरून उतरून घ्यायची आणि सोबत घेऊन जाऊन सुद्धा तुम्ही पिंपळ वृक्षाखाली ठेवू शकता. यामुळे जर काही वास्तुदोष असतील तर ते सुद्धा नष्ट होत असतात. म्हणजे तुम्ही काळे उडीद अर्पण करू शकता, काळे तीळ अर्पण करू शकता किंवा 7 धान्य, परंतु ती आपल्या घरावरून उतरून घेऊन जायचं आहे. सोबतच आपण साखर घातलेलं गोड पाणी, तर यापैकी सर्व वस्तू अर्पण केल्या तरी चालतील किंवा एक वस्तू जरी अर्पण केली तरी सुद्धा चालेल. आणि यानंतर तुम्हाला त्या पिंपळ वृक्षाच्या खोडाला हात लावायचा आहे आणि माता लक्ष्मी आणि विष्णू तर यांचे स्मरण करायचे आहे. तुमची जी समस्या आहे तर ती सांगायची आहे. तुम्हाला शनिदोष असेल किंवा तुम्ही आर्थिक समस्येने जरी ग्रासलेले असाल तरी सुद्धा माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये कायमचा अखंड वास करावा तर अशी सुद्धा तुम्ही प्रार्थना करू शकता. आणि तुम्ही घरी यायचं आहे आणि घरी येताना तुम्ही मागे वळून पाहायचं नाही, तर एवढी एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता शनीशी संबंधित जर काही त्रास असेल तर तो सुद्धा आपल्याला या उपायाने दूर होत असतो. ज्यांना साडेसाती सुरू आहे तर त्यांनी आवर्जून पिंपळाची पूजाही करायची आहे. पिंपळाला प्रदक्षिणा ज्या आहेत तर त्या घालायच्या आहेत. स्वतः शनिदेवांनी सांगितलेलं आहे की जो कोणी पिंपळ वृक्षाची पूजा करेल तर त्याचे जे काही शनिदोष असतील तर त्यांना शनिदोषाचा त्रास जो आहे तर तो त्रास होणार नाही. तर असे वचन स्वतः शनी महाराजांनी दिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही पिंपळ वृक्षाची पूजा केल्याने आपला साडेसातीचा त्रास सुद्धा कमी होतो. शनिदोष आहेत तर ते सुद्धा नष्ट होत असतात. सोबतच आपल्याला पितरांचे सुद्धा आशीर्वाद मिळतात आणि पूर्वजांचे आशीर्वाद मिळाल्यामुळे आपला जो काही पितृदोष आहे तर तो सुद्धा नष्ट व्हायला मदत होत असते.